नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अद्रकची कडक चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर लागणारं साहित्य मी बनवत असताना सुद्धा सांगणार आहे, तसंच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे. चला तर अद्रक चहा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. सगळ्या अगोदर चहा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, तर मी एका वाटीमध्ये चहा पावडर घेतलेला आहे, साखर आणि छोटंसं अद्रकचा तुकडा. 1 कप मी पाणी घेतलेलं आहे. तर इथं 2 कप दूध आहे ह्या पातेल्यामध्ये. तर चला तर मग चहाला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवर एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं थोडंसं गरम झाल्यानंतर मग मी इथं 1 कप पाणी टाकून घेते. मग पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. पाणी थोडंसं गरम झालं की मग त्यामध्ये आता आपण यामध्ये सगळ्यात अगोदर साखर टाकून घेऊयात. 3 ते 4 चमचा मी साखर टाकून घेते इथं. चहा जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. साखर टाकल्यानंतर इथं अद्रक घ्यायचे. मी इथं अद्रक खेचून घेतलेला आहे. तर साधारण 1 चमचा मी अद्रक टाकलेला आहे. त्यानंतर हे राहिलेले Elachi आहेत. इलायचीचे साल्टं मी फेकून न देता मी चहामध्ये वापरते. तर मी इथं 3 ते 4 इलायचीचे साल्टं वापरलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये चहापत्ती पावडर टाकून घेऊयात. आता आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. तर आपल्याला छान अशी उकळी घ्यायची आहे. तर गॅस थोडंसं मंद आचेवर ठेवून छान उकळी घेऊयात आपण. तर 2 ते 3 मिनिट झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की हे आपलं छान असं उकळलेलं आहे. तर आपण अजून साधारण 1 मिनिट आपण चहाला उकळी येऊ द्यायची. इथं छान अशी उकळी आलेली आहे. तर मी इथं 2 कप दूध वापरलेलं आहे. तर मी इथं 3 कप चहा बनवत आहे. तर मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 2 कप दूध घेतलेलं आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर मी आणखीन थोडंसं साखर टाकते, 1 ते 2 चमचा, कारण मला चहा गोड आवडतो त्यामुळे मी साखर आणखीन 2 चमचा वाढवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता. त्यानंतर आता आपल्याला ह्यालासुद्धा उकळी येऊ द्यायची छान अशी.
दूध टाकल्यानंतर आपल्याला परत 1 ते 2 मिनिट छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. छान असं चहाला उकळी आलेली आहे. तर आपला हे चहा असं तयार झालेला आहे, अद्रकचा चहा. तर मी इथं गॅस बंद करते आणि हे आता मी कपामध्ये काढून घेते. तर मी हा चहा कपामध्ये गाळून घेते गाळणीनं. जर तुमचं डोकं दुखत असेल किंवा तुमचा घसा खवखव करत असेल तरी हा तुम्ही अद्रकचा चहा बनवून पिऊ शकता. खूप आराम मिळतो यामुळे. तर तुम्ही चहासोबत खारी किंवा बिस्किटसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही तसेचसुद्धा पिऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी सोप्या अशी रेसिपी. तोपर्यंत पुन्हा भेटूया.